आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. जळगाव जामोद मतदारसंघाचे लाडके आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजेपासूनच कार्यकर्ते तथा मतदारसंघातील तसेच जिल्हाभरातून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची रीघ लागली होती. तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिर, विविध ठिकाणी फळ वाटपाचे कार्यक्रम घेण्यात आले. आमदार कुटे यांच्या निवासस्थानी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. 60 रक्तदात्यांनी रक्तदान करून पवित्र कार्यात सहभाग नोंदवला. यासाठी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे रमेशजी देशपांडे, संतोष अंधारे, कविता इंगडे आदींनी परिश्रम घेतले. जळगाव ग्रामीण रुग्णालयात शहर भाजपाच्या वतीने रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचप्रमाणे तालुक्यातील कुवरदेव, चालठाणा, मेंढामारी येथील आदिवासी बांधवांना फळे वाटण्यात आलेत. बोराणा येथील तथा जळगाव जामोद येथील बँड वादकांनी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहून आमदार साहेबांना अभिष्टचिंतन केले. शासनाकडून मिळालेल्या टॅबचे वितरण आमदार साहेबांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना प्रदान करण्यात आले. कुटे साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून धनंजय देशमुख यांनी 50,000 रुपये रोख स्वर्गीय श्रीरामजी कुटे गुरुजी ट्रस्टसाठी आमदार साहेबांना सुपूर्द केलेत. भाजपा कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक बंधू भगिनी तथा बालगोपालांनी डॉक्टर संजय कुटे यांना शुभेच्छा दिल्यात. जळगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात ठिकठिकाणी त्यांच्या चहेत्यांनी फ्लेक्सद्वारे अभिनंदन केले आहे. याप्रसंगी रक्तदात्यांचे आभार मानून आमदार डॉक्टर कुटे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाप्रित्यर्थ भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले आहे.